नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नगरपंचायत आणि कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय tala यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणीस सप्टेंबर रोजी स्वच्छता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही rally tala कनिष्ठ महाविद्यालयामुळे हॉटेल कॉर्नर, तांबट आळी, नगरपंचायत, बाजारपेठ ते परत कनिष्ठ महाविद्यालय अशी काढण्यात आली. या रॅलीमध्ये tala नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी मनीषा वजाळे, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, ॲडव्होकेट निलेश रातवडकर, tala नगरपंचायतीचे कार्यालय अधीक्षक संदेश मांगडे, शंकर वाघडे, महेश निगुडकर, सुभाष तळकर, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक दयाणेकर बी एन, प्राध्यापक पाटील एन सी, प्राध्यापिका कुलकर्णी बी एस, प्राध्यापिका गायकवाड एल आर, प्राध्यापक डी टी आंबेगावे आदी प्राध्यापक आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. या दरम्यान नगरपंचायत tala येथे मुख्याधिकारी मनीषा वजाळे यांनी विद्यार्थ्यांना स्वच्छतेची शपथ दिली. या rally दरम्यान स्वच्छ भारत आदर्श भारत, स्वच्छ tala सुंदर tala आदी घोषणा दिल्या. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमानाने महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून दिनांक दोन ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं स्वच्छता ही सेवा मोहीम दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राबवण्यात येणार आहे. या वर्षीच्या स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस साठी स्वभाव स्वच्छता संस्कार स्वच्छता ही थीम निश्चित केली आहे. या अनुषंगानं tala नगरपंचायत आणि कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय tala यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस अभियानाची उद्दिष्ट अशी मोठ्या प्रमाणावर गलिच्छ आणि अस्वच्छ ठिकाणे साफ करण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवणं, या मोहिमेस नागरिकांचं समर्थन आणि सहभाग, स्वच्छता कामगारांच्या योगदानाची ओळख, गेल्या दशकातील यश साजरे करणे, भारतातील स्वच्छता आणि शाश्वत कचरा व्यवस्थापनाच्या भविष्यासाठी वचनबद्धतेची पुष्टी करणे आदी उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे.
स्वच्छता, स्वच्छता, सुंदरता, स्वच्छ भारत, स्वच्छ tala, स्वच्छ tala, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत,
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ tala.
सुंदर भारत, आदर्श सुंदर tala.
गांधीजीने दिला संदेश.
मी शपथ घेतो की मी स्वतः स्व- स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि त्यासाठी वेळही देईल. दरवर्षी शंभर तास म्हणजेच प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करीन. स्वच्छतेच्या या संकल्पाला पूर्ण करीन. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतः पासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून, तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहे त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत व घाण करू देत नाहीत. या विचारांनी मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करीन. मी आज जी शपथ घेत आहे ती आणखीन शंभर लोकांनाही घ्यायला लावेल. तेही माझ्यासारखेच स्वच्छ स्वच्छतेसाठी शंभर तास देतील. यासाठी मी प्रयत्न करीन. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. Thank you.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.